नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या दोन कृषी विद्यापीठांचे कृषीतंत्र पदविका द्वितीय वर्षांचे वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक हे जाहीर झाले आहे. दोनही कृषी विद्यापीठांच्या परीक्षा या एप्रिल ते मे महिन्यामध्ये कंप्लीट होणार आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांचं देखील वेळापत्रक येऊन जाईल आणि त्यांच्या देखील परीक्षा या एप्रिल ते मे महिन्यामध्ये संपूर्ण होऊन जातील अशी शक्यता आहे. तर त्या अनुषंगाने आपण आता यावर्षीच्या ज्या एक्झाम आहेत, परीक्षा आहेत, त्या ऑफलाईन पद्धतीने होणार आहेत. त्या अनुषंगानं आपण जे काही आपल्याला द्वितीय वर्षासाठी 6 विषय आहेत, त्या 6 विषयाचा जे काही पाठीमागच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत, आता कोविडच्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षी ज्या एक्झाम झाल्या त्या काही विद्यापीठाने ऑनलाईन घेतल्या, ऑब्जेक्टिव्ह टाईप घेतल्या, परंतु आता पारंपरिक पद्धतीने म्हणजेच थिओरॉटिकल क्वेश्चन्स या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहेत. अशी ही ऑफलाईन पद्धतीने परीक्षा पद्धती होणार आहे. मग ही ऑफलाईन परीक्षा पद्धत कशी असेल, पेपर कसा सोडवायचा, किती मार्क्सचा क्वेश्चन आहे आणि त्यासाठी किती लिहायचं. बघा, आपल्या या ठिकाणी द्वितीय वर्षासाठी सहकार पतपुरवठा व पणन हा विषय सोडता बाकी सर्व विषय 50 गुणांचे आहेत आणि त्यांना फक्त 2 तास वेळ आहे. ओके, त्या अनुषंगाने आपल्याला 2 तासामध्ये पेपर कसा पूर्ण होईल या अनुषंगाने क्वेश्चनचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. प्रश्नाचं उत्तर हे फार मोठं असतं, परंतु त्यामध्ये आपण क्वेश्चनच्या मार्क्सनुसार ते किती लिहायचं हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, आपण सेंद्रिय शेती या विषयाची सर्वप्रथम प्रश्नपत्रिका या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, माहिती आहे सेंद्रिय शेतीला एकूण 50 गुण असतात, 2 ते 4 हा त्यासाठी म्हणजे 2 ते 4 म्हणजे 2 तास वेळ असतो. यामध्ये बघा, सगळ्यात अगोदर प्रश्नपत्रिका सोडत असताना त्या ठिकाणी काही सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना आपण पालन करणं गरजेचं आहे. 2021चा हा पेपर आहे. ओके, हा पेपर ऑनलाईन झाला होता, परंतु हा पारंपरिक पद्धतीने ऑनलाईन झाला होता, ऑब्जेक्टिव्ह टाईप झालेला नव्हता. जसा की फर्स्ट इयरचा पेपर हा ऑनलाईन पद्धतीने ऑब्जेक्टिव्ह टाईप झाला होता. या ठिकाणी बघा, अ विभागातील 5 पैकी कोणतेही 4 प्रश्न सोडवायचे. बघा, अ विभाग आहे, या ठिकाणी तुम्हाला 5 प्रश्न दिले आहेत. प्रत्येक प्रश्न हा तुम्हाला मुख्य प्रश्न हा 10 गुणांचा असतो, त्याच्यामध्ये अ आणि ब असा 5-5 गुणांचा असतो. एकूण मुख्य प्रश्न हा झाला 10 गुणांसाठी. ओके, एकूण मुख्य प्रश्न हा तुमचा असतो 10 गुणांसाठी, अ आणि ब मिळून हा मुख्य प्रश्न 10 गुणांसाठी असतो. असे एकूण 5 असतात म्हणजे 50 असतात, परंतु त्यापैकी तुम्हाला एक प्रश्न सोडून देऊन 40 मार्क्ससाठी हे तुम्हाला अ विभाग असतो. त्याच्यापैकी 5 पैकी तुम्हाला 4 सोडवायचे असतात. ओके, म्हणजे 8 पण म्हणजे 10 चौक 40, म्हणजे त्याच्यामध्ये परत अ आणि ब 5-5 मार्कला असतात, बरोबर आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं 5 पैकी तुम्हाला 4 प्रश्न सॉल्व्ह करून घ्यायचे असतात. आता यानंतर बघा पुढची सूचना आपल्याला काय दिली आहे, ब विभागातील सर्व प्रश्न अनिवार्य आहेत. बघा ब विभाग सांगितले की ब विभागातील सर्व प्रश्न अनिवार्य आहेत, म्हणजेच बघा या ठिकाणी हा ब विभाग आहे, हा ब विभाग, ओके, हा ब विभाग आहे. याच्यामध्ये प्रश्न 6वा अ 1 किंवा 2 वाक्यात उत्तरे लिहा आणि ब खालील विधाने चूक किंवा बरोबर ते ओळखाव, चूक विधान बरोबर असेल तर बरोबर करून लिहा. हे अनिवार्य आहे, म्हणजे हे तुम्हाला दोन्ही प्रश्न सोडवायचे असतात, त्यामुळे तुम्हाला ऑरमध्ये प्रश्न नसतो. ओके, आता यानंतर बघा पुढील सूचना काय आहे, सर्व प्रश्नांना समान गुण आहेत. म्हणजे बघा प्रत्येक प्रश्नाला 5 5 5 5 5 असे गुण आहेत. ओके, प्रत्येक प्रश्नाला समान गुण आहेत आणि त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी तुम्हाला आकृत्या काढायच्या आहेत. त्या ठिकाणी आकृत्या आवश्यक आहेत, त्या ठिकाणी आकृत्या काढणं तुम्हाला गरजेचं आहे. बघूयात आता अ विभागातील प्रश्न नेमके कसे सोडवायचे. ओके, तत्पूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आपल्या सर्व ॲग्रिकॉस मित्रापर्यंत शेअर करा आणि लाईक करा. ओके, आणि संपूर्ण स्ट्रॅटेजी जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. ओके, या ठिकाणी बघा प्रश्न पहिला अ आहे. बघा काय आहे प्रश्न हा, की सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि सेंद्रिय शेतीचे उद्दिष्टे स्पष्ट करा. बघा 5 गुणांना आहे. तसा सेंद्रिय शेतीची व्याख्या, सेंद्रिय शेतीची उद्दिष्टे भरपूर आहेत, परंतु वेळेचा विचार करता आणि गुणांचा विचार करता आपल्याला या ठिकाणी बघा सेंद्रिय शेतीची व्याख्या तुम्हाला 1 मार्कला विचारली जाईल आणि या ठिकाणी उद्दिष्टे भरपूर आहेत सेंद्रिय शेतीचे, परंतु या ठिकाणी आपला राहिलेले 4 गुणांसाठी कोणते 8 मुद्दे म्हणजे एक मुद्दा अर्ध्या मार्कला असे मिळून तुम्ही 8 मुद्दे लिहिले, जास्तीत जास्त 9 लिहा. तुम्हाला त्या ठिकाणी जो काही पेपर चेक करणारे शिक्षक असतात त्यांना तुमचे मार्क्स कमी करण्यासाठी त्या ठिकाणी वाव मिळणार नाही, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतात, 5 पैकी 5 मार्क्स मिळू शकतात. आपण या व्हिडिओमध्ये असेच काय स्ट्रॅटेजी बघा तुम्हाला आउट ऑफ 50 पैकी 50 मार्क्स कसे मिळतील. ओके, त्यानंतर ब आहे की तण नियंत्रणाच्या विविध पद्धती थोडक्यात लिहा. आता बघा आपल्याला माहीतच आहे की तण नियंत्रणामध्ये यांत्रिक पद्धत आहे, मशागत पद्धत आहे, जैविक तण नियंत्रण आहे, परजीवी तणाचे नियंत्रण आहे. तर यामध्ये बघा जर विचार केला तर उत्तर 3 ते 4 पाने येऊ शकतं, परंतु बघा आपला 5 मार्क्सचा क्वेश्चन आहे, त्यामुळे आपला कमीत कमी 1 ते 1.5 पानामध्ये याचं उत्तर आपला कंप्लीट करायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये बघा आता पद्धती तर सगळ्यात लिहायच्या, परंतु त्यांना त्या ठिकाणी मार्क्स कट करायला चान्स मिळू नये. पद्धती थोडं सगळ्यात लिहायच्या म्हणजे बघा या ठिकाणी आपला या ठिकाणी आपण यांत्रिक पद्धती, त्याच्यामध्ये यांत्रिक पद्धतीविषयी दुसऱ्या काही आणखी उपपद्धती असतील त्याविषयी थोडक्यात लिहायचं. त्यानंतर मशागत पद्धती असेल त्यांच्या पद्धतीविषयी थोडक्यात, अगदी थोडक्यात लिहायचं, संपूर्ण लिहायचं नाही. जैविक तण नियंत्रणाविषयी थोडक्यात लिहायचं, परोपजीवी तण नियंत्रण थोडक्यात लिहायचं. असं म्हणून 1 ते 1.5 पानामध्ये तुम्हाला ते उत्तर कंप्लीट करायचं आहे. संपूर्ण जास्तीत जास्त लिहिण्याचा प्रयत्न करायचा नाही. ओके, आता या ठिकाणी बघा प्रश्न दुसरा अ आहे, म्हणजे वेळेच्या अनुषंगाने बघा आपला 2 तास वेळ आहे, या अनुषंगाने 10 मार्क आपला एकूण 4 क्वेश्चन या ठिकाणी सोडवायचे आहेत आणि खालचा एक सहावा, याच्यातला एक म्हणजे एकूण 5 क्वेश्चन. बघा 5 क्वेश्चनला आपला 2 तास वेळ आहे, म्हणजे एका क्वेश्चनला आपला किती मिनिटे वेळ द्यायचा आहे या अनुषंगानं तुम्ही त्या 2 तासाचं विभाजन हे तुम्हाला 5 क्वेश्चनमध्ये करायचं आहे. सरासरी 25 मिनटं जर आपण धरले तर 25 5 सव्वाशे, 125 मिनिट म्हणजे तुम्हाला एक 23 ते 24 मिनिटामध्ये एक प्रश्न तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. या अनुषंगानं तुम्हाला उत्तर हे लिहायचं आहे. ओके, चला या ठिकाणी आता बघूयात आपला पुढचा प्रश्न. ओके, या ठिकाणी बघा जमीन नापीक होण्याची प्रश्न दुसरा अ आहे, जमीन नापीक होण्याची मानवनिर्मित कारणे थोडक्यात लिहा. ओके, आता बघा जमीन नापीक होण्याची बरीच कारणे आहेत, मानवनिर्मित कारणे आहेत, नैसर्गिक कारणे आहेत. त्यामध्ये बघा मानवनिर्मित कारणामध्ये आपण रासायनिक खतांचा अविवेकी वापर करतो, जलसिंचनाचा आपण अतिरिक्त वापर, अशा वेगवेगळ्या कारणामुळे जमिनी नापीक होत असतात. त्यापैकी जी काही सर्व कारणे आहेत ती सर्व कारणे आपल्याला त्या ठिकाणी लिहायची आहेत, परंतु स्पष्टीकरण करत असताना कोणत्याही आपला 4 कारणाचं आपण जर त्या ठिकाणी स्पष्टीकरण किंवा 5 कारणांचं जरी आपण स्पष्टीकरण केलं तरी आपल्याला त्या ठिकाणी सफिशियंट आहे. कारण 5 मार्काला 5 बरे त्यांना वाटलं किंवा पुढचं जरी आणि कमी लिहिलं तरी त्या एक दोन आपण फक्त त्या ठिकाणी त्यांची नावं लिहायची, स्पष्ट करण्याची आवश्यकता नाही, ज्यांनी त्या ठिकाणी त्यांना मार्क्स कमी करण्यासाठी वाव मिळणार नाही. नंतर बघा क्षारयुक्त जमीन म्हणजे काय आणि त्या सुधारण्याचे प्रकार लिहा. ओके, आता या ठिकाणी बघा आपल्याला क्षारयुक्त जमीनची व्याख्या जर लिहिली तर तुम्हाला त्या ठिकाणी 1 मार्क्स मिळतो, राहिले 4 मार्क्स. त्या ठिकाणी क्षारयुक्त जमिनी कशा प्रकारे सुधारतात, कोणकोणत्या खतांचा वापर करायचा, जैविक खते त्या ठिकाणी हिरवळीच्या खतांचा कसा वापर करायचा, काय असा वेगवेगळ्या प्रकारे आपण ही क्षारयुक्त जमीन सुधारत असतो. त्यांचे कोणतेही 8 मुद्दे लिहिले तरी एक मुद्दा अर्ध्या मार्कला मिळून 4 मार्क्स आणि हे 1 मार्क्स आउट ऑफ मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. नंतर बघा प्रश्न तिसरा अ आहे, रासायनिक घटकांचे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम. बघा आपल्याला माहीतच आहे की आपण हा सेंद्रिय शेती शिकत आहोत, त्या अनुषंगानं रासायनिक घटकांचे पर्यावरण खूप मोठे दुष्परिणाम होत आहेत. मग ते असे अनेक दुष्परिणाम आहेत. मग या दुष्परिणामापैकी आपल्याला कोणतेही बघा 5 मार्काला प्रश्न असल्यामुळे कोणतेही 10 दुष्परिणाम लिहा तुम्हाला त्या ठिकाणी, प्रत्येक 10 ऐवजी 11 लिहा, प्रत्येक पॉईंटला तुम्हाला अर्धा मार्क्स हा द्यावाच लागतो. तुम्हाला त्या ठिकाणी अर्धा मार्क्स मिळत असतो. तुमचा अचूक असेल तर, तुम्हाला चुकत असेल तर 10 ऐवजी 11 लिहा, 12, त्यापेक्षा जास्त 15, 16, 20 असे लिहित जाऊ नका. ओके, गांडूळ खत म्हणजे काय आणि गांडूळ खताचे फायदे. बघा आपण माहिती आहे गांडूळपासून मिळणारा जो खत आहे आपण त्याला गांडूळ खत म्हणतो. याची व्याख्या आणि या गांडूळ खताचे फायदे भरपूर आहेत. यासाठी व्याख्यासाठी 1 मार्क्स असेल तुम्हाला. आपल्याकडे ज्ञान भरपूर आहे, नॉलेज भरपूर आपल्याला भरपूर येते, परंतु परीक्षेत लिहायचं लिमिटेड आपल्याला. ओके, हे खूप महत्त्वाचं, वेळेचं भान आणि काय लिहायचं आहे हे खूप त्या ठिकाणी मॅटर करत असतं. त्यानंतर फायदे तुम्ही त्या ठिकाणी कोणते 8 फायदे लिहा, तुम्हाला त्या ठिकाणी 4 मार्क्स मिळतात, 1 मार्क्स व्याख्याला. आता सेंद्रिय शेती मानके, प्रश्न चौथा अ आहे, सेंद्रिय शेती मानके मुद्देसूद स्पष्ट करा. बघा सेंद्रिय शेती आपल्याला करायची, पण सेंद्रिय शेतीची काही विशिष्ट मानके आहेत, ते मानकेसुद्धा तुम्हाला स्पष्ट करण्यासाठी तुम्हाला 5 गुण आहेत. ओके, त्या अनुषंगाने तुम्हाला ते स्पष्ट करायचे आहेत. थोडक्यात अगदी 5 मानके जे काय मानके असतील ते मानके 5 गुणांपुरतेच, एक जास्तीत जास्त 1 पान 1.5 पान तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट करणं गरजेचं आहे. ओके, आता यानंतर पुढचा प्रश्न आहे ब, जीवाणू खताचे महत्त्व विशद करून विविध प्रकाराविषयी लिहा. बघा आपल्याला माहीतच आहे की जीवाणू खते खूप महत्त्वाचा रोल बजावत असतात, खूप महत्त्वाची भूमिका हे बजावत असतात. मग आता या जीवाणू खताचं महत्त्व विशद करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी 2 ते 3 गुण असतील आणि त्यांच्या प्रकाराविषयी 2 ते 3, 2 किंवा 3 गुण असतील. अशा पद्धतीने 2-2चं डिस्ट्रीब्युशन करून तुम्हाला अर्धे मार्क्स त्यांच्या महत्त्वाला असेल आणि अर्धे मार्क्स त्यांच्या प्रकाराला असेल. ओके, असे शॉर्टमध्ये तुम्हाला ते लिहून काढणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न आता बघा, हे तुम्हाला जर 4 येत नसतील तर तुम्हाला प्रश्न 5वा सोडवायचा आहे, अन्यथा सोडवायचा नाही. तर तुम्हाला वेळ असेल तरच तुम्ही तो प्रश्न सोडवू शकता, अन्यथा 4च प्रश्न सोडवा, परंतु चांगले सोडवा. भरखते व जोरखते यातील फरक स्पष्ट करा. बघा भरखते म्हणजे काय आणि जोरखते म्हणजे काय. बघा आता या ठिकाणी बघा आपण ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये खते टाकत असतो त्यामध्ये कंपोस्ट खत टाकत असतो, हिरवळीचे खत टाकत असतो, त्यानंतर आपण गांडूळ खत टाकत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या पेंडी टाकत असतो, हाडांचा चुरा टाकत असतो. यामध्ये बघा हे काय जे काय सगळं सर्व प्रकारच्या पेंडी आहेत, हाडांचा चुरा आहे इत्यादी ही जी काही जोर खते आहेत आणि हिरवळीचे खत, कंपोस्ट खत यांना आपण भर खते असे म्हणतो. मग यांच्यामधील काय फरक आहे, एकूण फरकाचे तुम्हाला <clears throat> 5 मुद्दे त्या ठिकाणी स्पष्ट करायचे आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी 5 मार्क्स मिळू शकतात.
आता यामध्ये ब जो प्रश्न आहे की हिरवळीचे खत म्हणजे काय आणि हिरवळीच्या खताचे गुणधर्म लिहा. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हिरवळीच्या खताच्या व्याख्यासाठी 1 मार्क्स आहे तुम्हाला त्या ठिकाणी आणि गुणधर्म लिहिण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 4 मार्क्स आहेत. म्हणजे एकूण कोणते 8 गुणधर्म लिहायचे, तर तुम्हाला प्रत्येक गुणधर्माला अर्धा मार्क्स मिळून तुम्हाला त्या ठिकाणी 4 मार्क्स हे मिळू शकतात. 8 लिहा, त्या ठिकाणी 9 लिहा, तुम्हाला जर वाटत असेल आपला उत्तर हा चुकत आहे. अशा पद्धतीनं हा झाला अ विभाग. आता वळूयात आपण ब विभागाकडे, जो की ऑब्जेक्टिव्ह टाईप असतो, तो सगळ्यांना आवडत असतो, कारण शॉर्ट बट स्वीट चांगले मार्क्स असतात. ओके, बघा 1 किंवा 2 वाक्यात उत्तर लिहा. शक्यतो एका वाक्यातच विचारतात, 2 वाक्यात या ठिकाणी विचारत नाहीत. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की भारतामध्ये सेंद्रिय शेती प्रमाणीकरण अधिकार कोणत्या संस्थेकडून दिला जातो? बघा, भारतामध्ये जी सेंद्रिय शेती प्रमाणीकरण अधिकार जी संस्था आहे ती आहे बघा अपेडा. अपेडा ही संस्था आहे, Agriculture and Processed Food Products Export Development Authority. म्हणजे ही अपेडा या संस्थेकडून भारतामध्ये सेंद्रिय शेती प्रमाणीकरण अधिकार हे दिले जातात. आता बघा या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, क्षारयुक्त जमिनीत हिरवळीच्या खतांचे कोणते पीक? बघा, क्षारयुक्त जमिनी सुधारण्यासाठी आपण हिरवळीच्या खतामध्ये ज्या हिरवळीचे खत घेतो त्यामध्ये आपण बघा क्षारयुक्त जमीन सुधारण्यासाठी दहींचा असेल, कोमा ताग असेल, कोमा सेवरी असेल, दहींचा, ताग, शेवरी इत्यादी पिके आपण त्या ठिकाणी क्षारयुक्त जमिनीत घेतल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्या क्षारयुक्त जमिनीमध्ये त्याचं क्षारयुक्त जमिनीचं त्या ठिकाणी नियंत्रण, म्हणजे क्षारयुक्त जमिनी कशा चांगल्या सुपीक होत असतात. त्यामुळे क्षारयुक्त जमिनीमध्ये दहींचा, ताग, शेवरी इत्यादी प्रकारची पिके ही घेतली जातात. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे की राष्ट्रीय सेंद्रिय शेती संस्था कोठे आहे? ओके, बघा भारतामध्ये राष्ट्रीय सेंद्रिय शेती संस्था ही गाझियाबाद, उत्तर प्रदेश या ठिकाणी स्थित आहे. कुठे आहे? गाझियाबाद, गाझियाबाद उत्तर प्रदेश, गाझियाबाद उत्तर प्रदेश या ठिकाणी भारतामध्ये सेंद्रिय शेती संस्था आहे. ओके, आता यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा यामध्ये की आधुनिक सेंद्रिय शेतीचे जनक कोणाला म्हटले जाते? बघा या ठिकाणी आधुनिक म्हणजे ज्या व्यक्तीने सेंद्रिय शेतीमध्ये खूप मोलाचं कार्य केलं आहे अशालाच आपण त्या ठिकाणी सेंद्रिय शेती जनक म्हणू शकतो. मग आता या ठिकाणी बघा सर अल्बर्ट हॉवर्ड यांनी आधुनिक शेतीमध्ये मोलाचं कार्य केल्यामुळे सर अल्बर्ट हॉवर्ड Albert Howard. Albert Howard यांना आधुनिक सेंद्रिय शेतीचे जनक हे म्हटले जाते. संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारताचे राज्य कोणते? प्रश्न पाचवा आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला माहितीच आहे की भारतातील संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे राज्य म्हणजेच सिक्कीम हे राज्य आहे. सिक्कीम सेंद्रिय शेती करणारे सिक्कीम हे भारतातील संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे राज्य आहे. तर बघा, चुकी बरोबर ते ओळखा आणि चूक विधान असेल तर बरोबर करून लिहा. यामध्ये पहिला आहे करडई पेंड हे भरखत आहे. बघा, मी ऑलरेडी डिस्कस केलंच आहे की या ठिकाणी भरखते आणि जोरखते यातील फरक म्हणजे काय, तर करडई पेंड असेल, मासळी असेल, हाडांचा चुरा असेल यांना आपण जोरखते म्हणतो. तर हे <clears throat> आणि भरखते म्हणजेच काय, हिरवळीचे खत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, शेणखत यांना आपण जोरखत म्हणतो. तर करडईची पेंड हे भरखत नसून या ठिकाणी आपला चूक लिहायचं आहे. आणि विधान बरोबर विधान काय आहे, तर बरोबर विधान म्हणजेच काय, तर करडईचे पेंड हे जोरखत आहे असं आपल्या ठिकाणी लिहावं लागेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की रायझोबियम जीवाणू हे सहजीवी पद्धतीने नत्र स्थिर करतात. तर अगदी बरोबर आहे, रायझोबियम हे सहजीवी पद्धतीनेच नत्र स्थिरीकरण करत असतात. ॲझोला जीवाणू खताचा वापर भात शेतीत करतात. अगदी बरोबर आहे, भात शेतीमध्ये ॲझोला जीवाणू खताचाच वापर करत असतात. मशागतीमुळे जमिनीत हवा खेळत राहत नाही, चुकीचं आहे, कारण मशागत केल्यामुळे जमिनीत हवा खेळत राहते. या ठिकाणी चूक लिहायचं आहे आणि खाली बरोबर विधान लिहायचं आपल्याला की मशागतीमुळे जमिनीत हवा खेळती राहते. सेंद्रिय खत पदार्थांच्या वापराने जमिनीचा पोत बिघडतो हे सुद्धा चुकीचं आहे. या ठिकाणी सेंद्रिय पदार्थांच्या वापराने जमिनीचा पोत सुधारतो असं या आपल्या ठिकाणी बरोबर विधान लिहायचं आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही पेपर सॉल्व्ह केला तर तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ 50 पैकी 50 मार्क्स हे मिळू शकतात आणि प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले स्कोअर मिळाला तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी चांगला ग्रेड हा मिळू शकतो. ओके, ऑल the best, धन्यवाद.